एकदम कडे.
नमस्कार नमस्कार मैत्रिणींनो, संकष्टी चतुर्थीनिमित्त तुम्ही माझे संकष्टी चतुर्थीला कोणते पदार्थ खाऊ नये, तसेच गणपती बाप्पांना दुर्वा का वाहतात, कशा व किती व्हाव्यात, तसेच गणपती बाप्पांना तुळस का वाहू नये, हे व्हिडिओ तुम्ही माझे पाहिलेच असेल. जर पाहिले नसेल तर अवश्य पहा. तसेच आज मी तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. संकष्टी चतुर्थीला करा हे उपाय, घरात सुख शांती व गणपती बाप्पांचे आशीर्वाद प्राप्त होतील. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हिंदू धर्मात कोणतेही शुभकार्य करण्यापूर्वी गणपती बाप्पांची पूजा केली जाते. सर्व देवी देवतांमध्ये गणपती बाप्पाची आपण पूजा करत असतो. गणपती बाप्पांच्या पूजल्या जाणाऱ्या गणपतीला पहिले मान दिले जाते. देवी देवतांना प्रसन्न करण्यासाठी अनेक उपवास केले जातात. यापैकी गणेश चतुर्थी म्हणजेच संकष्टी चतुर्थी हे व्रत खूप लोकप्रिय आहे. चतुर्थी महिन्यातून दोनदा येत असते. संकष्टी चतुर्थीचे व्रत केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होत असतात अशी लोकांची धारणा आहे. संकष्टी चतुर्थी ही गणपतींची पूजा करण्याचा विशेष दिवस मानला जातो. तसेच संकष्टी चतुर्थी म्हणजे संकटांचा पराभव करणारी चतुर्थी. या दिवशी गणपतीची पूजा केल्याने सर्व प्रकारच्या दुःखापासून मुक्ती मिळते. चतुर्थीच्या दिवशी गौरीपुत्र गणपती बाप्पांची पूजा करणे फार फलदायी असते. या दिवशी सूर्योदयापासून चंद्रोदयापर्यंत उपवास हा केला जातो. तर अशा संकष्टी चतुर्थीला आपण कोणते उपाय करायचे म्हणजे आपल्या घरात सुख शांती व गणपती बाप्पांचे आशीर्वाद प्राप्त होतील. तर जाणून घेऊया आपण त्या दिवशी कोणते उपाय करावेत. आर्थिक संकटातून मुक्त होण्यासाठी आपण संकष्टी चतुर्थी दिवशी हा उपाय करायचा. जर तुमच्या हातात पैसे नसेल आणि महिना संपण्याच्या आधीच तुम्हाला आर्थिक संकटाचा सामना जर करावा लागत असेल तर या दिवशी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाला नैवेद्यात गूळ आणि तुपाचा समावेश करा. असे केल्याने तुम्हाला धन लाभ तर होईलच आणि आर्थिक संकटातून तुमची सुटका होईल. तर तुम्ही संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांना तुम्ही गुळाचा आणि आरतीला तुपाचा समावेश करायचा, ही आपण उपाय करायचा आहे. तसेच तुम्हाला जर नोकरीत बढतीसाठी तुम्ही संकष्टी चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाला हळदीच्या 5 पिंपळ्या अर्पण करायच्या आहे आणि श्री गणपतीये नमः या मंत्राचा त्या दिवशी आपण जप करायचा आहे. हा उपाय तुम्ही 10 दिवस सतत जर केला, असे मानले जाते की असे केल्याने भक्तांना नोकरीत प्रमोशन मिळू शकते आणि धनात अपार वाढ होते. तर तुम्ही संकष्टी चतुर्थीच्या दिवशी या उपायाला तुम्ही जर सुरुवात केली तर तुम्हाला नोकरीत नक्कीच तुम्हाला बढती होईल. तसेच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी जर तुम्हाला व्यवसायात जर यश मिळत नसेल तर तुम्ही संकष्टी चतुर्थीच्या दिवशी खूप प्रयत्न करूनही व्यवसायात जर तुम्हाला यश मिळत नसेल तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाला पूजेदरम्यान तुम्ही गुळाचे लाडू अर्पण करावेत. असे केल्याने व्यवसायात निश्चित तुम्हाला यश मिळेल. तसेच मानसिक तणाव दूर करण्यासाठी तुम्ही संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या मानसिक तणावाचा सामना जर करावा लागत असेल तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही बाप्पाला सुपारी अर्पण करा. तसेच गाईला हिरवा चारा द्या. असे मानले जाते की हा उपाय केल्याने घरात नेहमी सुख शांती राहते आणि सकारात्मकता ऊर्जा वास करत असते. तर असे एक आहे 3-4 उपाय आहेत, ते तुम्ही संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हे उपाय अवश्य करा. ज्यांना मानसिक ताण आहे, ज्यांना व्यवसाय जर यश मिळत नसेल, तसेच जर नोकरीत बढतीसाठी आणि आर्थिक संकटातून मुक्त होण्यासाठी हे उपाय तुम्हाला दिलेले आहेत. तर संकष्टी चतुर्थी दिवशी तुम्ही हा उपाय करा आणि गणपती बाप्पांना गणपती बाप्पांचे आशीर्वाद प्राप्त करून घ्या. तसेच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हेही उपाय करून बघा. हिंदू धर्मात सेंदूरला अतिशय विशेष असे महत्त्व आहे. हे सेंदूर हे शुभतेचे प्रतीक आहे. शास्त्रानुसार गणपतीला सिंदूर हे अतिशय प्रिय आहे. संकष्टी चतुर्थीला गणपती बाप्पांची पूजा करताना सिंदुराचा टिळा अवश्य लावा आणि त्यानंतर तोच टिळा तुम्ही तुमच्या कपाळीही लावा. गणपतीच्या आशीर्वादाचे हे प्रतीक आहे. यामुळे गणपतीचा आशीर्वाद आणि सुख सौभाग्याची तुम्हाला नक्कीच प्राप्ती होईल. तसेच संकष्टी चतुर्थीला गणपतीच्या पूजेदरम्यान तुम्ही झेंडूची फुले, मोदक, गुळाचं नैवेद्य, तसेच <clears throat> जास्वंदीची फुले याशिवाय विधिवत जर पूजा केली तर गणपती बाप्पा नक्कीच तुमच्यावर प्रसन्न होतील. तसेच तुम्हाला कायम आर्थिक समस्येचा जर सामना करावा लागत असेल तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही गणपती बाप्पांच्या पूजेदरम्यान गणेश स्तोत्राचा तुम्ही पाठ हा अवश्य करायचा. तसेच तुम्ही ओम गणपते नमः या मंत्राचा तुम्ही 11 वेळा जप जर केला तर तुमच्या जीवनात नक्कीच सुख समृद्धी ही प्राप्त होईल. तसेच संतान सुखाच्या प्रतीक्षेत जर तुम्ही असाल तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. पूजेदरम्यान तुम्ही पांढऱ्या किंवा पिवळ्या रंगाचे कपडे घालायचे आहे. पूजेमध्ये लाल चंदनाचा तुम्ही वापर करायचा आहे. यामुळे सर्व मनोकामना तुमच्या ह्या पूर्ण होतील. तुम्हाला जर दुःख, दरिद्र आणि जीवनातील विविध प्रकारच्या समस्यापासून तुम्हाला जर मुक्ती मिळवायची असेल तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपतीची पूजा केल्यानंतर शमीच्या झाडाची पूजा तुम्ही अवश्य करायची आहे. या उपायाने गणपती बाप्पा तुमच्यावर प्रसन्न होतील आणि आपल्या भक्तांना जीवनातली सर्व दुःखे ते तुमचे दूर करतील. तर असे हे उपाय जे तुम्हाला मी सांगितलेले आहे ते उपाय तुम्ही अवश्य करा आणि गणपती बाप्पांचे आशीर्वाद तुम्ही नक्कीच प्राप्त करून घ्या. तर असा माझा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया.